ही 6 प्रकारची झाडं घरासमोर लावल्याने घरात साप येऊ शकतात. घर जर थोडंसं खाली असेल तर साप सहज घरात येऊ शकतो. तसेच घराच्या आजूबाजूला लावलेली काही झाडं अशी असतात जी सापाला त्यांच्या वासाने आकर्षित करतात, त्यामुळे देखील साप येण्याचा धोका जास्त वाढतो. आणि एकदा जर साप घरात शिरला तर त्याला शोधणे खूप कठीण पडते. त्यामुळे जर घराच्या आजूबाजूला झाडं लावायचीच असतील तर कोणती झाडं लावली पाहिजेत ज्यामुळे साप येणार नाहीत. तसेच झाड 2-3च लावत असाल तर काही प्रॉब्लेम नसतो, परंतु जास्त झाड लावायची असतील तर घरापासून थोड्या अंतरावरच लावली पाहिजेत. तसेच त्यांची वेळोवेळी निगा ठेवली पाहिजे. आजूबाजूला वाढलेलं गवत किंवा घाण राहू देऊ नये, यामुळे साप आणि इतर कीटक देखील वाढतात. घरातलं वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न राहावं यासाठी सजावटीकरिता आपण घराच्या टेरेसमध्ये किंवा परिसरात वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावतो. यामुळे आकर्षक फुलझाडांचाही समावेश असतो. या झाडांमुळे प्रामुख्याने पावसाळ्यात घराच्या परिसरात साप येण्याचा धोका जास्त असतो. काही विशिष्ट प्रकारची सुवासिक झाडं असतील तर साप येण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे काही झाडं घराच्या परिसरात कदापि लावू नयेत. ही झाडं कोणती ते जाणून घेऊया. नंबर 1, लवंग. घराच्या टेरेसमध्ये किंवा परिसरात लवंगाचे झाड लावले तर साप येऊ शकतात, कारण या झाडाचा वास सापांना आकर्षित करतो. 2. जाईची फुलं. जाईची फुलं सुवासिक आणि आकर्षक असतात, पण या झाडाच्या वासामुळे सापाचा धोका वाढतो. त्यामुळे हे झाड घरात किंवा परिसरात लावणं टाळावं. 3. पारिजातकाची फुलांचं झाड खूप उपयुक्त असतं. या झाडाचा वापर अनेक आजारांवर उपचार म्हणून केला जातो, पण हे झाड देखील सुवासिक असते, त्यामुळे घरात किंवा परिसरात साप येऊ शकतात. त्यामुळे हे झाड लावणं टाळलं पाहिजे. 4. घराच्या परिसरात सुरूची झाड कदापि लावू नयेत, यामुळे साप येण्याचा धोका वाढतो. 5. देवदारच्या झाडामुळे सुगंध पसरतो, त्यामुळे लोक हे झाड आवर्जून घराच्या परिसरात लावतात, पण यामुळे साप येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे हे झाड घराच्या आसपास लावणं टाळावं. 6. आरोग्यासाठी लाभदायक असल्याने आपण रोजच्या आहारात लिंबाचा समावेश करतो. काही लोक रोजची गरज भागावी यासाठी घराच्या अंगणात किंवा परिसरात लिंबाची झाडे लावावीत, पण या झाडाच्या वासाकडे साप आकर्षित होतात, यामुळे ते घरात येण्याची शक्यता असते. त्यामुळे हे झाड लावू नये. लावायचेच असेल तर घरापासून थोडं अंतरावरच लावावं.
7. चंदनाच्या झाडावर जास्त साप राहतात, कारण ते सुगंधी झाड आहे. सापांनाही राहण्यासाठी थंड सुवासिक ठिकाणे आवडतात. शरीराचे तापमान नियंत्रणात ठेवण्यासाठी ते चंदनाच्या झाडांभोवतीही राहतात. चंदनाचा शीतल प्रभाव असतो, त्यामुळे तुम्हाला या झाडावर साप नक्कीच दिसतील. 8. ज्या ठिकाणी उंदीर किंवा बेडूक जास्त असतात त्या ठिकाणी साप जास्त येतात. त्यामुळे अशी झाडं लावू नयेत ज्याखाली जास्त उंदरांचा किंवा बेडकांचा वावर असेल. आता पाहूया साप येऊ नयेत म्हणून कोणती झाडे लावावीत किंवा कोणती काळजी घ्यावी. नंबर 1. सर्वप्रथम साप येऊ नये म्हणून घराच्या अवतीभोवती जास्त काडी, कचरा, घाण राहू देऊ नये. स्वच्छता असली तर त्या ठिकाणी शक्यतो साप येत नाहीत, परंतु जास्त अडचणीच्या ठिकाणी साप येतात. अडगळीच्या वस्तू देखील जास्त ठेवू नये, अशा ठिकाणी साप, उंदीर जास्त येतात. 2. ज्या ठिकाणी जास्त थंडावा असतो किंवा ओलावा असतो अशा ठिकाणी देखील साप येतो, म्हणून शक्यतो घराच्या अवतीभोवती जास्त ओलावा असू देऊ नये. 3. शक्यतो घराचा दरवाजा आणि खिडक्या बंद ठेवाव्यात, फक्त जाळीच उघडी राहू द्यावी, यामुळे घरात साप शिरणार नाही. 4. एकाच ठिकाणी जास्त झाडं लावू नयेत, सुटसुटीत आणि अंतरावर झाडं लावावीत, म्हणजे जास्त दाटी होणार नाही आणि साप किंवा इतर प्राण्यांचा वावर राहणार नाही. 5. आपल्या घराजवळ जर पाण्याचे ठिकाण असेल, जसे की नदी, विहीर किंवा तलाव, अशा ठिकाणी देखील साप जास्त येऊ शकतात. 6. सर्पगंधा या झाडाचे गंध सापांना आवडत नाही. या झाडाचा गंध इतका तीव्र असतो की साप झाडापासून दूर पळतात. या झाडाचे पान हिरवे, पिवळं आणि तपकिरी असतं. पावसाळ्यात सापांना घरापासून दूर ठेवण्यासाठी आपण बाल्कनीमध्ये सर्पगंधा हे झाड ठेवू शकतो. 7. बरेच लोक आपल्या बागेत झेंडूच्या फुलांचे रोपं लावतात. झेंडूचे फूल दिसायला खूप सुंदर असते, पण याच्या उग्र गंधामुळे साप झाडाच्या भोवतीने भटकत नाही. यामुळे साप घरापासून दूर राहतात. या झाडामुळे आपल्याला सुंदर फुलं मिळतील, शिवाय घराभोवती सापही फिरकणार नाहीत. 8. कडुलिंब हे चवीला कडू असते. या झाडाचा गंध सापांनाही आवडत नाही, ज्यामुळे साप या झाडापासून दूर राहणे पसंत करतात. जर घराभोवती साप फिरू नये असे वाटत असेल तर दार किंवा अंगणात कडुलिंबाचे झाड नक्कीच लावावे. 9. वर्मवूड झाडामुळे साप घराजवळ येत नाही. याच्या कडू आणि उग्र वासामुळे साप झाडाजवळ येत नाही. आपण हे झाड अंगणात, बाल्कनी किंवा मुख्य गेटवरही रोप ठेवू शकता. आपल्याला हे झाड नर्सरीमध्ये मिळू शकते आणि हे झाड लावणे तसे फार सोपे आहे, त्याची निगा राखणं अवघड नाही. 10. स्नेक प्लांट या वनस्पतीची दिसणारी लांब टोकदार पानांवरून या वनस्पतीला स्नेक प्लांट असे नाव पडले आहे. ही वनस्पती असा वास सोडते की सापांना झटक्यात पळवून लावते.
त्यामुळे घराजवळ जर ही वनस्पती असेल तर साप घराच्या जवळ फिरकत देखील नाही. 11. कांदा. कांद्याच्या उग्रवास देखील सापांना घरापासून दूर ठेवण्यासाठी मदत करतो. जर घरातील बागेमध्ये जर तुम्ही कांदा लावला असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला साप फिरत नाही किंवा त्यांना घरात यायला अडथळा निर्माण होऊ शकतो. 12. गवती चहा. गवती चहा म्हणजेच लेमन ग्रास ही एक आणखी महत्त्वपूर्ण वनस्पती असून या वनस्पतीच्या तीव्र सुगंधामुळे साप घराच्या अवतीभोवती फिरत नाहीत. गवती चहाला लिंबूवर्गीय वास येत असल्यामुळे साप घरापासून दूर ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. 13. लसूण. लसूण हा त्याच्या तिखट वासासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे लसूण देखील साप विरोधक समजला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती लसणाची लागवड केली तर त्याच्या वासामुळे साप तुमच्या घरापासून दूर ठेवण्यास मदत होईल. शेवटी कितीही उपाययोजना केल्या तरी देखील स्वच्छता असेल तिथं साप येत नाही, म्हणून खास करून झाडांपेक्षा जास्त स्वच्छतेकडे लक्ष द्या. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.